काल सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी अजित पवारांची भेट घेतली आणि वाल्मिक कराड आणि dhananjay munde विरुद्ध काही कागदपत्र आणि पुरावे दिले, जेणेकरून dhananjay munde यांनी राजीनामा द्यावा. आणि त्यानंतर dhananjay munde आज मीडियासमोर आले. अंजली दमानिया यांनी जे काही आरोप लावले आणि जे काही पुरावे अजितदादांकडे दिलेत त्यावरती बोलताना मुंडे म्हटले, मी राजीनामा देणार की नाही ही नंतरची गोष्ट आहे. याशिवाय ते असे देखील म्हणाले, सरपंच हत्या प्रकरणातील फरार आरोपी krushna andhale हा आमदार संदीप क्षीरसागर यांच्या संपर्कामध्ये असेल, कारण की 2 दिवसा अगोदरच आमदार क्षीरसागर यांनी सांगितलं होतं krushna andhale आता कधी मिळणार नाही, कदाचित त्याची हत्या देखील झाली असावी. आणि आज dhananjay munde म्हटले krushna andhale हा आमदार क्षीरसागर यांच्या संपर्कामध्ये असावा. नेमकं अंजली दमानिया यांनी अजित पवारांकडे काय पुरावे दिले, dhananjay munde राजीनामा देणार की नाही आणि कृष्णा आंधळेच्या बाबतीमध्ये dhananjay mundeने आमदार क्षीरसागर यांचं नाव का घेतलं, चला सविस्तर पाहू.
धनुभाऊ, तुमच्यावर 2-3 मेजर आता परत आरोप केले जात आहेत की मंत्रिपदाचा असणारा लाभ घेणं आणि याच्यावरनं तुमच्या थेट राजीनाम्याची मागणी करणं.
एक बघा, या विषयावरती मी काही उत्तर देणार नाही. माननीय अंजली दमानिया या स्वतः आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांना भेटल्यात आणि त्यांना जाऊन भेटून ज्या कागदपत्रासहित त्या भेटल्या त्यावरती माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यावरती स्पष्ट उत्तर देतील आणि ते उत्तर त्यांनीच द्यावं अशी माझी सुद्धा या ठिकाणी इच्छा आहे. मुद्दा क्रमांक 2 की तुम्ही ज्या राखेच्या संदर्भात 2006चा सुप्रीम कोर्टाचा GR जर पाहिला, थर्मल पॉवर स्टेशनची राख म्हणजे प्रत्येक थर्मल पॉवर स्टेशननी केलेला तो कचरा आहे आणि तो कचरा थर्मल पॉवर स्टेशननी स्वतः पैसे खर्च करून उचलला गेलाच पाहिजे, हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. आणि अशा निर्णयाच्या बाबतीत हे डायरेक्ट सरकारशी संलग्न नाही, महानिर्मिती एक वेगळं मंडळ आहे, त्यामुळं मूलतः याच्याशी प्रॉफिट ऑफ बेनिफिटचा बिझनेस विषय कुठे येत नाही. पलीकडे आणखीन काय विचारायचं?
सर, ते संदीप क्षीरसागर यांनी म्हणले krushna andhale सोबत काहीतरी वाईट घडलं असेल, सापडलं नाही.
आता एवढं जर संदीप क्षीरसागरांना माहीत असेल, आणखीन कुणाकुणाला जे काही माहीत असेल, याचा अर्थ मी असा समजतो की त्यांचे आणि त्या आरोपीचे कुठेतरी आता संबंध आहेत.
आणि ते संबंध असल्याशिवाय ही माहिती त्यांना मिळू कशी शकते? जी माहिती त्या कृष्णाला काय झालंय काय नाही झालंय याची पोलिसांना माहिती नाही, तुम्हा आम्हाला माहित नाही, म्हणजे तुमचे एवढे मायक्रो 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 कॅमेरे त्याला माहिती नाही, तर त्याला कशी माहिती असू शकते? याचा अर्थ त्यांचा कुठंतरी संबंध आहे आणि त्या संबंधातून अशा पद्धतीच्या बातम्या पेरायच्या, आपल्याला ती बातमी मिळते. आणि सध्या गेली एक महिना सव्वा महिना बीड पलीकडे दुसरं काहीही आपल्या माध्यमावर चालू नाहीये. म्हणून माझी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे, या माध्यमांच्या बाबतीमध्ये सबंध बीड जिल्ह्यामध्ये लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून जो मान आदर, जो रुतबा आजही आहे ते कुठंतरी हळूहळू कमी होत चाललं आहे. एक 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 मला पूर्ण बोलू द्या आता. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की पहिल्यांदा आपण सुद्धा जर्नलिझम म्हणून काय खरं काय खोटं पूर्ण याच्यातली तपासणी केल्यानंतर एक जिल्हा असेल किंवा त्या जिल्ह्याचा नेता असेल, एक मतदारसंघ असेल की त्या मतदारसंघातला कुठलाही नेता असेल, भलेही मी असेल, त्याला माध्यमांनी शिक्षा दिली पाहिजे, त्याच्यावरती मीडिया ट्रायल चाललं पाहिजे, या मताचा मी आहे. पण ज्या संतोष देशमुखची ज्यांनी निर्घृण हत्या केली त्या हत्येकरांना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेऊन फासावर घातलंच पाहिजे. या पहिल्या दिवशीच्या भूमिकेत आणि आज माझ्या भूमिकेत कसलाही बदल नाही.
सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आज जवळपास 1.5 महिना होऊन गेलाय आणि त्यामधील फरार आरोपी krushna andhale हा अजूनही सापडलेला नाही. त्यामुळेच आमदार क्षीरसागर म्हणाले, krushna andhale कदाचित कधीही सापडणार नाही, कदाचित त्याची हत्या देखील झाली असावी. पण यावरती धनंजय मुंडेंनी आमदार क्षीरसागर यांच्यावरतीच आरोप लावला. गेल्या 2 महिन्यापासून सरपंच हत्येचं प्रकरण चालू आहे आणि यामध्ये अनेक जणांनी धनंजय मुंडेवरती आरोप करून त्यांना राजीनामा देण्यासाठी विनंती केली, परंतु अजूनही dhananjay munde म्हणतात मी काही आरोपी नाही, त्यामुळे मी राजीनामा देणार नाही. तर त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं तरच ते राजीनामा देतील. यावरती आपल्याला काय वाटते कमेंट करून सांगा.